लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या निमित्ताने उद्या शुक्रवारी बारा तारखेला नाशिक दौऱ्यावर येत असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे श्री काळाराम मंदिराचे दर्शन घेणार असून त्यांच्या हस्ते रामकुंड येथे गोदा आरती देखील होणार आहे. या कार्यक्रमांना पंतप्रधान कार्यालयानं मंजुरी दिल्याची माहिती देण्यात आलेली असून रोड शो नंतर मोदी थेट काळाराम मंदिरात जाऊन दर्शन घेतील, त्यानंतर ते उद्घाटन सोहळ्याच्या ठिकाणी जातील.
भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी उद्या अ, काळाराम मंदिरामध्ये दर्शनाला येत असताना सर्वात प्रथम पूर्व महाद्वाराच्या समोर असलेल्या स्वामी विवेकानंदांच्या पुतळ्याला अभिवादन करणार आहे. पूर्व महाद्वाराने आतमध्ये आल्यानंतर हनुमंतरायाचं दर्शन ते त्या ठिकाणी घेतील. त्यानंतर आतमध्ये आल्यानंतर प्रधान संकल्प हा पंतप्रधान मोदीजींच्या हस्ते होईल. पुरुषसूक्ताने अर्चन होईल. त्याचप्रमाणे भ रामरायाची आरती होऊन त्या ठिकाणी प्रसाद आणि हे दिलं जाईल आणि त्यानंतर विश्वस्त मंडळातर्फे सत्कार होऊन आदरणीय पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते आयुष्मान कार्डचं उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. जो भाविक मंदिरामध्ये दर्शनाला येईल त्या भाविकाचं आयुष्मान कार्ड काढून प्रदक्षिणा पूर्ण होऊस्तर ते कार्ड त्याच्या हातामध्ये पडेल अशी योजना या ठिकाणी पंतप्रधान कार्यालयातर्फे करण्यात आली आहे.
दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिकमध्ये येत असल्यानं ते नाशिकमध्ये गोदा आरती करू शकतील, तसंच ते श्री काळारामाचे देखील दर्शन घेऊ शकतील अशी चर्चा होती. परंतु सुरक्षतेच्या कारणामुळे मोदी फक्त युवा महोत्सवाचे उद्घाटन करून रवाना होतील अशी चर्चा सुरुवातीला होती. त्यानंतर एसपीजी सुरक्षा पथक नाशिकला दाखल झाल्यानंतर त्यांनी गोदाघाट श्री काळाराम मंदिराची पाहणी केलेली आहे. पथकाच्या पाहणीनंतर मोदी कदाचित मंदिर दर्शन घेतील अशी चर्चा कालपर्यंत सुरू होती. आता सुधारित प्राप्त झालेल्या दौऱ्यात मोदी यांची श्री काळाराम मंदिर भेट निश्चित झाली असल्यामुळे प्रशासनाची देखील चांगलीच धावपळ वाढली आहे. मंदिर प्रशासनाकडून यापूर्वीच मोदी यांना दर्शनासाठी आमंत्रित करण्यात आलेलं होतं. आता त्यांचा दौरा निश्चित झाल्यानं यंत्रणेची काहीशी धावपळ उडालेली आहे. एसपीजी पथकाकडून गोदावरीची पाहणी देखील करण्यात आली आहे. श्री काळाराम मंदिरात दर्शनासाठी मोदी येणार असल्याचं निश्चित झाल्यामुळे गोदावरीची आरती देखील करण्याची शक्यता वर्तवली जाते. तर मिळालेल्या अधिक माहितीनुसार आज गुरुवारी अकरा तारखेला केंद्रीय पथकाकडून मंदिराचा ताबा घेतला जाण्याची शक्यता आहे. तर यंदा अयोध्येतील राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर ऐतिहासिक आणि पौराणिक भूमी असलेल्या नाशिक नगरीत युवा महोत्सव होत असल्यानं याचं महत्त्व अधिकच वाढलेलं आहे. श्रीरामांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आणि सिंहस्थ कुंभमेळा नाशिकमध्ये होत असल्यानं मोदींचा हा दौरा देखील तितकाच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.